नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पनवेल-खोपोली प्रवासादरम्यान मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाणून घेतल्या एसटी प्रवाशांच्या समस्या. ठाण्यात 28 डिसेंबरला गृहनिर्माण संस्थांच्या महाअधिवेशनाची जय्यत तयारी आणि सोल्जर रनसाठी 28 डिसेंबरला ठाण्यात मान्यवरांचा मेळावा. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पनवेल ते खोपोली या मार्गावर एसटी बसमधून प्रवास करून प्रवाशांच्या समस्या प्रत्यक्ष अनुभवल्या. या प्रवासादरम्यान त्यांनी प्रवाशांशी संवाद साधत त्यांना येणाऱ्या अडचणी समजून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. मंत्री सरनाईक यांनी पनवेल एसटी आगाराची पाहणी करत तेथील सोयीसुविधांवर असमाधान व्यक्त केलं. राज्यातील एसटी आगारामध्ये आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेऊ. एसटी सेवा केवळ प्रवासाचं साधन नसून ती ग्रामीण आणि शहरी भागाला जोडणारी महत्त्वाची कडी आहे, असं त्यांनी नमूद केलं. त्यांनी आरटीओ विभागानं जप्त केलेल्या गाड्यांवरही कठोर भूमिका घेतली. या गाड्या महिनाभरात रस्त्यावर आणल्या नाहीत तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला. राज्यातील एसटी सेवेचं रुपडं पालटण्यासाठी व्यापक सुधारणा करण्याचा निर्धार मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. या उपक्रमामुळे प्रवाशांना जलद, सुरक्षित आणि दर्जेदार सेवा मिळण्याची अपेक्षा आहे.
आमच्या पक्षाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा मी ठाण्याच्या खोपट आगाराची पाहणी केली त्याच वेळेस त्यांनी माझं कौतुक करून मला सांगितलं की आपल्याला फक्त ठाण्याचं बघायचं नाही, आपल्याला पूर्ण राज्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि तुम्ही दर आठवड्याला 15 दिवसातनं एकेका आगाराला भेट द्या. मी आज आता दुसऱ्या बसनीच एसटीने प्रवास करून खोपोली आगाराला पण भेट देणार आहे. तर आज ते 2 ते 3 आगार घेणार आहे मी आणि प्रत्येक ठिकाणी राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय समस्या आहे ते सोडवण्याला प्राधान्य देणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की ज्या काही सुविधा आपल्याला हव्या आहेत त्या सुविधा आपण एकत्रितपणे सगळ्या आगारांचा विचार करून काय भविष्यातील योजना ह्या आखता येईल आणि प्रवाशांना कशा सुविधा देता येईल. प्रामुख्याने एसटी कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते फार छोटे छोटे प्रश्न आहेत, जर योग्य प्रकारे त्याचा विचार केला तर ते प्रश्न सुटू शकतील असे. तर आमच्या एसटीच्या कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडनं जे हवं आहे ते काम करून प्रवाशांना कशा जास्तीत जास्त सुविधा देता येईल ते आम्ही त्याला प्राधान्य देणार आहोत. ही जबाबदारी माझ्यावर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी टाकलेली आहे. मला वेळ पण आहे आणि अतिशय चांगलं खातं आहे, काम करण्यासारखी संधी या खात्यामध्ये आहे आणि त्यामुळे ह्या खात्याला काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न किंवा या खात्याचं रूप पालटवण्याचा प्रयत्न निश्चितपणे प्रताप सरनाईकच्या माध्यमातून केला जाईल.
अंबर कॅन्सर केअर ट्रस्ट आणि भाजपाच्या माजी नगरसेविका स्नेहा रमेश आमरे यांच्या वतीनं शनिवारी सोल्जर रनचं आयोजन करण्यात आलं, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष सागर रमेश आमरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. चला धावूया देशासाठी, सैनिकांच्या सन्मानासाठी असं घोषवाक्य घेऊन सोल्जर रन या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, वनमंत्री गणेश नाईक, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, प्रवीण चव्हाण, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सायकल आणि धावणं अशा पद्धतीनं या सोल्जर रनचं आयोजन करण्यात आलं आहे. वयोगटानुसार 2, 3 आणि 5 किलोमीटर धावण्याची शर्यत आणि 5 किलोमीटर सायकल शर्यत या दरम्यान होणार आहे. पहाटे 5:30 ते सकाळी 8:30 या वेळेत काशीनाथ घाणेकर नाट्यगृहासमोर या स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. या स्पर्धेदरम्यान शहीद सैनिकांना आदरांजली अर्पण करून माजी सैन्याधिकारी आणि संरक्षण खात्यातील निवृत्त अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे, असं डॉक्टर सागर आमरे यांनी सांगितलं. या स्पर्धेच्या आयोजनात रमेश आमरे आणि स्नेहा आमरे यांचे विशेष योगदान लाभले. तसंच सैनिकांच्या सन्मानार्थ असे अनेक कार्यक्रम राबवण्याचा आमचा मनोदय आहे, असंही डॉक्टर आमरे यांनी सांगितलं.
नमस्कार. हे आपलं चौथं वर्ष आहे सोल्जर मॅरेथॉन आपण स्टार्ट केलेली आणि याच्या मागचा एकच उद्देश होता आमच्या मनामध्ये नवयुवक मित्र मंडळाच्या की सोल्जर जे आहेत, ज्यांनी आपल्या देशासाठी भव्य दिव्य असं त्यांचं काम असतं, ज्यांच्यामुळे आपण इथे सुखरूप आज आपण प्रत्येकाच्या घरात राहतो, आपल्या देशात राहतो, ते मेन आपल्या मागचे मेन आहे ते सोल्जर आहेत. त्यांची आठवण राहावी, त्यांनी जे पराक्रम केलेले आहेत त्या पुढच्या पिढीला कळावे म्हणून आम्ही सर्वांना एकत्रित घेऊन ही सोल्जरांची सुरुवात केली. आणि ह्या वर्षी तुम्ही बघाल तर ठाणे महापालिका आयुक्त साहेबांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला. त्यांनी एक परिपत्रक काढलं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिलं पूर्ण त्या जेणेकरून आम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन 4900 लोकांची यादी आमच्याकडे रजिस्ट्रेशन आता आले आणि अजूनही ते रजिस्ट्रेशन चालू आहे. तर मी सर्वांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना ह्याच्यात पार्टिसिपेट घ्यायचं, ज्यांना भाग घ्यायचा असेल त्यांनी सोल्जर मॅरेथॉनमध्ये भाग घ्यावा आणि ही मॅरेथॉन सक्सेस करावी, जेणेकरून लोकांना एक संदेश जाईल की सोल्जरांच्या मागे आम्ही उभे आहोत. सोल्जरांनी अशीच कामं करावी आणि आपल्या देशासाठी भव्य दिव्य असं काम त्यांनी मोठं करावं.
ठाण्यात प्रथमच होणाऱ्या गृहनिर्माण संस्थांच्या महाधिवेशनाला 28 डिसेंबर रोजी राज्याचे नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात होत असलेल्या या महाअधिवेशनामध्ये मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर फडणवीस प्रथमच ठाण्यात येत असल्यानं ठाणेकरांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
राज्याचा सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचा संयुक्त उपक्रम असलेलं हे अधिवेशन 27 ते 29 डिसेंबर या कालावधीत ठाण्यातील उपवन परिसरातील मैदानात होणार आहे. या महाअधिवेशनाला तब्बल 30,000 सहकारी गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी उपस्थिती दर्शवणार असल्यानं आयोजक ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांच्यामार्फत उपवन तलाव मैदानात भला मोठा पंडाल उभारण्याची जय्यत तयारी सुरू केली गेली आहे. या महाअधिवेशनात उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, गणेश नाईक, प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखर इत्यादींसह राज्याचे सहकार आयुक्त अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. या महाधिवेशनात गृहनिर्माण संस्थांचे रखडलेले पुनर्विकास प्रकल्प, स्वयंपूर्ण विकासाच्या समस्या आणि अर्थसहाय्य यासह सोसायट्यांच्या वेगवेगळ्या समस्या आणि अडचणींवर मार्गदर्शन करून त्या संदर्भात ठराव करून शासनाकडे पाठपुरावा केला जाणार असल्याचं सीताराम राणे यांनी सांगितलं.
आहे, काय नेमकं स्वरूप आहे अधिवेशनाचं?
ठाणे जिल्ह्यामध्ये असं गृहनिर्माण संस्थांसाठीचं पहिलंच अधिवेशन होत आहे. ठाणे जिल्हा सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने हे महाअधिवेशन आपण आयोजित केलेलं आहे. 27, 28 आणि 29 डिसेंबरला हे 3 दिवस प्रदर्शन आहे आणि 28 तारीखला म्हणजे शनिवार दिनांक 28 डिसेंबर या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सहकार मंत्री, सर्व मंत्री या दिवशी या महाधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने गृहनिर्माण संस्थांचे वेगवेगळे विषय ठरावाच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून मांडण्याचा आमचा विषय आहे आणि तो शासनाकडून सोडवून घेण्याचा मानस आहे.
महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील 12 वर्षीय मुलीचं अपहरण करून तिची हत्या केल्याप्रकरणी पोलिसांनी बुधवारी मुख्य आरोपी, आरोपीची तिसरी पत्नी आणि आणखीन एका व्यक्तीला अटक केली आहे. तसंच कल्याणचे पोलीस उपायुक्त यांनी सांगितलं की मुख्य आरोपी त्याला बुधवारी सकाळी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथून अटक करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे जिल्ह्यातील 12 वर्षीय मुलीचं सोमवारी दुपारी कल्याण इथून अपहरण करण्यात आलं असून मंगळवारी सकाळी तिचा मृतदेह जिल्ह्यातील भिवंडीजवळ आढळून आला असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. पोलीस उपायुक्तांनी सांगितलं की मुख्य आरोपीला पोलिसांच्या पथकानं बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथून अटक केली असून त्याला तिथे आणलं जात आहे. आरोपी हा बुलढाणा इथे सासरच्या घरी असून त्याला पकडलंय. या प्रकरणी मुख्य आरोपीची तिसरी पत्नी आणि अन्य एका व्यक्तीलाही अटक करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. बँकेत काम करणारी त्याची पत्नी हिला बुधवारी अटक करून स्थानिक न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर केलं असता त्यांनी तिला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तसंच पोलीस उपायुक्तांनी सांगितलं की सोमवारी दुपारी 4च्या सुमारास ही मुलगी कल्याण शहरातील घराबाहेर खेळत असताना अज्ञात व्यक्तीनं तिचं अपहरण केलं. हत्येमागचा हेतू अद्याप स्पष्ट झालेला नाही असं ते म्हणाले. पोलिसांनी आत्तापर्यंत जवळपास 10 जणांची चौकशी केली असून त्यात आरोपीचे नातेवाईक आणि मित्रांचा समावेश आहे.
भारताचे दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी जयंतीनिमित्त भाजपा ठाणे शहरच्या वतीनं अटल संध्या या सुमधुर गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ठाणे शहर भाजपाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली हा खास कार्यक्रम ठाण्यातील भगवती मैदानाच्या पटांगणात संपन्न झाला. कार्यक्रमात हिंदी चित्रपटांमधील सुमधुर गाणी सादर करण्यात आली. अटल बिहारी वाजपेयी यांच्या वैचारिक उंचीला आणि त्यांच्या देशसेवेला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ठाणेकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गीतांमधून अटलजींच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू उलगडण्यात आले. याप्रसंगी ठाण्यातील विविध मान्यवर, भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून अटलजींना अभिवादन केलं. त्याचबरोबर त्यांच्या काव्यरचनांचा उल्लेख करून त्यांच्या विचारधारेवर चर्चा करण्यात आली. अटल संध्या कार्यक्रमानं ठाणेकरांच्या मनात अटलजींच्या स्मृती जागवल्या. त्यांच्या विचारांचं महत्त्व अधोरेखित करत देशसेवेसाठी प्रेरणा देणारा हा कार्यक्रम ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी आयोजकांचे आभार मानले. कुर्ल्यात झालेल्या बेस्टच्या अपघातानंतर सर्वच यंत्रणा सतर्क झाली आहे. ठाणे परिवहन विभागाच्या TMT बस गाड्यांमध्ये चालकांसाठी हे करा, हे करू नका अशा स्वरूपात सूचनांची यादी लावण्यात आली आहे. यावर मद्यपान करून गाडी चालवू नका, सीट बेल्ट बांधा असे विविध नियमावली मांडण्यात आली आहे. तर परिवहन विभागाच्या माध्यमातून सकाळ संध्याकाळ चालकांची ब्रेथ अॅनालायझरच्या माध्यमातून तपासणी केली जात असल्याची माहिती ठाणे परिवहन विभागाकडून देण्यात आली. कुर्ल्यात 2 आठवड्यापूर्वी झालेल्या बेस्ट अपघातात निष्पाप 8 जणांचा बळी गेला. या विचित्र अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. या अपघाताच्या पार्श्वभूमीवर सर्वच शहरांमधील यंत्रणा सतर्क झालेली पाहायला मिळते. ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागामार्फत या अपघाताच्या पार्श्वभूमीवर विविध उपाययोजना आखण्यात आल्या आहेत. TMT बसगाड्यांमध्ये चालकाच्या आसन व्यवस्थेसमोर सूचनांची भली मोठी यादी लावण्यात आली आहे. हे करा, हे करू नका अशा स्वरूपात चालकांसाठी नियमावली देण्यात आली आहे. मद्यपान करून गाडी चालवू नये, गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नका, नेहमी सीट बेल्टचा वापर करावा, वेग मर्यादा पाळा अशा विविध सूचना त्यावर देण्यात आल्या आहेत. नियमित सकाळ संध्याकाळ TMT चालकांनी मद्यपान केलंय की नाही याची तपासणी केली जाते. या तपासणीनंतरच त्या चालकाला बस चालवण्याची परवानगी दिली जात असल्याची माहिती ठाणे परिवहन विभागाकडून देण्यात आली. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. पनवेल-खोपोली प्रवासादरम्यान मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाणून घेतल्या ST प्रवाशांच्या समस्या. ठाण्यात 28 डिसेंबरला गृहनिर्माण संस्थांच्या महाअधिवेशनाची जय्यत तयारी आणि सोल्जर रनसाठी 28 डिसेंबरला ठाण्यात मान्यवरांचा मेळावा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.